नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai Official या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज मी बोलणार आहे ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे अजितदादा गट याचे अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष ajitdada pawar यांच्याबद्दल. आज शिरूर मतदारसंघामध्ये जे आत्तापर्यंत शिवसेना शिंदे गटाचे नेते होते, नेते आहेत शिवाजीराव आढळराव पाटील, त्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. म्हणजे मित्रपक्षाच्या संमतीनेच ही गोष्ट झाली. राष्ट्रवादीच्या म्हणजे घड्याळ या चिन्हावर शिवाजीराव आढळराव पाटील हे निवडणूक लढवणार आहे. ही तीन पक्षामधली, महायुतीतल्या तीन पक्षामधली ही ॲडजस्टमेंट आहे. शिवाजीराव आढळराव पाटील यांचा गेल्या वेळी अमोल कोल्हे यांनी पराभव केला. अमोल कोल्हे यांना आपल्या पक्षात आणलं, आधी ते शिवसेनेमध्ये होते, त्यांना तेथून आपल्या पक्षात आणलं ते अजितदादांनी. आजच्या सभेमध्ये याचा सविस्तर उहापोह झाला. आणि आता जे अमोल कोल्हे अजितदादांनी ज्यांना पक्षात घेतलं, पण जे आता शरद पवार गटामध्ये राहिलेले आहेत, त्यांचे मुख्य नेते आहेत आणि खासदार म्हणून ज्यांनी यशस्वी कारकीर्द पार पाडली आहे, त्यांच्यावर आज सभेमधून टीका करण्यात आली. शिवाजीराव आढळराव पाटील यांनी ज्यां ज्यांचा कोल्हे यांनी पराभव पराभव केला, त्यांनी सांगितलं, त्यांनी टीका करताना की खेड सिन्नर रस्ता याचं ज्याच्यामुळे तो रस्ता नसल्यामुळे जी काही कोंडी होत होती, त्या खेड सिन्नर रस्त्याचं काम मार्गी लावण्याचं काम हे अमोल कोल्हे यांनी केलं असा अमोल कोल्हेंचा दावा आहे. त्याचप्रमाणे त्यांनी अजून सांगितली गोष्ट की पुणे नाशिक रेल्वे त्याचं भूसंपादन, त्याला देणारी निधीची तरतूद हे सुद्धा मी काम केलं असा क्लेम अमोल कोल्हे करतात, पण तसं नाही आहे. ते काम हे अजितदादांनी केलेलं आहे. अजितदादांमुळे या गोष्टी मार्गी लागल्या आहेत आणि माझेही प्रयत्न आहेत असं शिवाजीराव आढळराव पाटील म्हणाले. बघा चित्र कसं पालटलं. म्हणजे ज्या आढळराव यांच्यावर दादा दिलीप वळसे पाटील सुद्धा स्टेजवरती होते, त्यांचंही भाषण झालं आणि अमोल कोल्हे हे टीका करत होते एकत्रितपणे. ते अमोल कोल्हे आता दुसरीकडे म्हणजे शरद पवारांबरोबर राहिल्यामुळे आणि आढळराव हे दादा गटात आल्यामुळे अजितदादांनी आढळरावांच्या बाजूने किल्ला लढवत अमोल कोल्हेंवर शिरसंधान शरसंधान केलं. म्हणजे बघा, ज्या अमोल कोल्हे हे चांगले कॅन्डिडेट आहेत, आमचे चांगले कॅन्डिडेट आहेत, अतिशय कर्तृत्ववान आहेत, हुशार आहेत, डॉक्टर आहेत, सेलिब्रिटी म्हणजे उत्तम नट आहेत, अभ्यासपूर्ण वक्ते आहेत ते, असं दादा त्यांचं कौतुक करत होतं क करत होते. आणि दादांनी त्यांना आग्रहपूर्वक आज सांगितलं की माझ्या मुंबईतल्या निवासस्थानी मी त्यांना बोलवलं मंत्रालयाजवळच्या, आणि तिथे उद्धव ठाकरे यांचे फोन असताना मी फोन बाजूला ठेवायला सांगितला, बो फोन ताब्यातच घेतला जवळजवळ दादांनी आणि सांगितलं तर त्यांचे फोन घ्यायचे नाही, तुम्ही माझ्या पक्षात यायचं म्हणून. कोल्हेंना एवढं राजकारणात यायचं एवढी अशी असोशी नव्हती, प्रचंड इच्छा नव्हती. कारण ते म्हणाले की माझं टेलिव्हिजन सिरियल्स चालू असतात, माझी प्रॅक्टिस चालू असते, या सगळ्या गोष्टींशिवाय फुल टाईम राजकारण खासदारकी हे मला जमणार नाही. पण दादांनी त्यांना मारून मुटकून घोड्यावर बसवलं. अमोल कोल्हे विजयी झाले आणि विजयी झाल्यानंतर मात्र अमोल कोल्हे यांनी अत्यंत गंभीरपणे अत्यंत चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे आणि त्यांना संसदीय कर्तृत्वाबद्दल त्यांना पुरस्कारसुद्धा मिळालेले आहेत आणि त्यांनी रोखठोकपणे अनेकदा आपण केलेली कामं कोणती हे सांगितलेलं आहे. पण शरद पवारांशी आता संघर्ष होऊन अजितदादांनी शरद पवारांशी दगाबाजी करून स्वतःचा एक वेगळा पक्ष चिन्ह हे घेतलं आहे आणि त्यामुळे आता ते अमोल कोल्हेंना टार्गेट करतात आणि मग सांगतात की अमोल कोल्हे कसं मतदारसंघाशी संपर्कच ठेवत नव्हते, मी त्यांना सांगायचो की संपर्क ठेवायला लागेल, सेलिब्रे सेलिब्रिटी आहेत म्हणून काय झालं, असं चालणार नाही वगैरे वगैरे. ते बरंच सांगत होते की मग त्यांच्याबरोबर ते कार्यकर्ते कशी तक्रारी करायच्या त्यांच्यावरती, फोनवर ते कॉन्टॅक्ट संपर्क त्यांचा कसा व्हायचा नाही. आता अमोल कोल्हेंचे जे गुण सांगायचे दादा इतके दिवस, आता अमोल कोल्हे यांच्यामध्ये काहीही गुण नाही आणि कसे दुर्गुण त्यांच्यामध्ये आहेत हे दादा सांगतायत. म्हणजे दादांनी टोपी फिरवली, दादा पक्षाच्या बाहेर पडले, शरद पवारांशी दगाबाजी केली, आपल्या काकांशी जे एकनिष्ठ राहिले आणि जे कर्तृत्ववान मुळात आहेत हे दादाही सांगत होते, त्यांचे मात्र आता अचानकपणे दुर्गुण हे दादांना दिसायला लागलेले आहेत. अजितदादा कशा प्रकारे वागतात बघा. आजच्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं स्पष्टपणे की निवडणुका या जिंकण्यासाठी लढवायच्या आहेत, लढवायच्या म्हणत नाही, आणि महायुतीमध्ये आपल्याला त्या लढवायच्या. मग त्यांनी सांगायला सुरुवात केली आहे की मोदींनी कशी एक लाख कोटी रुपयांच्या कामांचं एका दिवशी ऑनलाईन उद्घाटन केलं, त्यामध्ये पुण्याच्या एअरपोर्टचाही समावेश होता. कोस्टल वे को सा सागरी स मार्ग महामार्ग कसा झालेला आहे, अटल सेतूवरनं मी तासाभरात पुण्यात कसा आलो, ही सगळी कामं ही मोदींनी केली आहेत. मोदी हे कसे महान आहेत, जगभर त्यांचं कसं कौतुक होतं आहे, जगामध्ये इतकं आगत स्वागत भारतीय नेत्यांचं होत नव्हतं वगैरे वगैरे बऱ्याच गोष्टी अजितदादांनी सांगितल्या. आणि ज्या मोदींच्या वर त्यांनी टीकाही केली होती, कमळाबाई कमळाबाई म्हणून महागाई कशी कमळाबाईच्या काळात आहे ते सगळं विसरून अजितदादा आता त्यांच्यावरती टीका स्तुती करायला लागले. जेव्हा टी जेव्हा विरोधी पक्षनेते होते तेव्हा ते टीका करत होते आणि अचानक त्यांना मोदींचे आता गुण दिसायला लागलेले आहेत आणि त्यामुळे अजितदादा हे कशाही प्रकारे कुठल्याही पद्धतीने टोप्या फिरवण्याबद्दल हे प्रसिद्ध आहे. मग अजितदादांचं नॉर्मली कौतुक काय केलं जातं की अजितदादा हे उत्तम काम करतात, प्रशासनावरती पकड आहे वगैरे, परंतु अजितदादांची विचारसरणी जी आहे ती विचारसरणी मी तुम्हाला सांगतो की विकास विकास मोदींनी कसा विकास केला वगैरे ते सांगतात, पण शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असताना आणि काकांशी त्यांचा उघड उघड संघर्ष झाला होता तेव्हा शरद पवार हे विकास पुरुष म्हणून अजितदादा स्वतः कौतुक करायचे ना. मग आता शरद पवारांचं ते कधीही कौतुक करत नाही, कधी उल्लेखही करत नाही. भूतकाळामध्ये जर ते गेले तर त्यांना उल्लेख करायला लागेल की शरद पवारांनी महा मुख्यमंत्री असताना, केंद्रीय कृषी मंत्री असताना काय काय कामं केली, त्यांचे व्हिडिओ उपलब्ध आहेत अजितदादा अजितदादांचे. मग आज ते असं का बोलतायत? आज ते असंही म्हणाले की बघा दोन हजार चारमध्ये संधी आली होती आम्हाला, पण आणि तेव्हा भुजबळ किंवा आर आर पाटील यांची नावं होती मुख्यमंत्रीपदासाठी, पण आम्ही चार खाती जास्त घेतली आणि मी त्याच्याबद्दल जास्त बोलत नाही. मी त्यावेळी ही नावं घेतली भुजबळांची आणि आर आर पाटील पण यांची, पण दादांना तेव्हा मुख्यमंत्री व्हायचं होतं. आणि आजच्या सभेमध्ये सुद्धा दिलीप वळसे पाटील म्हणाले की आमची इच्छा अशी आहे, म्हणजे एकमेव इच्छा आमची अशी आहे की दादा मुख्यमंत्री व्हावे. ते दिलीप वळसे पाटील जे शरद पवारांचे अत्यंत जवळचे, त्यांचे सचिव म्हणून सुद्धा त्यांनी काम केले, अत्यंत जवळचे, शरद पवारांनीच त्यांना राजकारणात आणलं. पण हात दगडाखाली सापडल्यामुळे अजितदादांप्रमाणेच ते आता अजितदादांचं गुणगान करायला लागलेले आहेत. कशी माणसं ही आहेत, रंग बदलतात, झटकन रंग बदलतात सरड्याप्रमाणे. त्यामुळे या राजकीय नेत्यांचा किती लोकांनी भरोसा ठेवावा लोकांवरती हे लक्षात घेतलं पाहिजे. आता आज अजितदादांची पत्रकार परिषद झाली आणि अजितदादांनी चाणाक्षपणे जे शिवतारे, विजय शिवतारे त्यांच्यावरती प्रचंड तुफान टीका करत आहेत की अजितदादांनी कशी वाट लावली आहे, बारामतीच्या सुद्धा काही भागांमध्ये दुष्काळी भाग कसा आहे त्याच्याकडे दुर्लक्ष कसं केलेलं आहे, अजितदादांनी सगळ्यांवरती कसा अन्याय केलेला आहे, पुरंदरच नाही, सासवड नाही, खडकवासला अनेक ठिकाणी अन्याय केलेला आहे. आणि या माणसाला तिथून पूर्णपणे त्या त्यांचं संस्थान बरखास्त केलं पाहिजे अशा प्रकारची आ इच्छा त्यांना. आणखीन काय काय ते म्हणालेत विजय शिवतारे, मी ते शब्द सगळे काही म्हणत नाहीत, पण आज अजितदादांना वारंवार प्रश्न विचारूनुसार अजितदादा म्हणाले की मी त्याच्यावरती काहीही बोलणार नाही, नो कॉमेंट्स. कारण त्यांना हे माहिती आहे की ते जर काही बोलले तर कदाचित प्रतिपक्षाला त्याचा फायदा होईल. आणि दुसरी गोष्ट असंही विचारण्यात आले त्यांना की बारामतीचं काय, बारामतीचा तुमचा कॅन्डिडेट कोण अधिकृतपणे जाहीर करता का तुम्ही? कारण आता महादेव जानकर हे शरद पवारांना भेटून अचानक पुन्हा उलटी प प उलट कोलांटुडी मारून ते महायुतीत सामील झाले, जे महायुतीमध्ये नाराज होते, ज्यांनी फडणवीसांवर टीका केली ती प्रचंड. पंकजाताई मुंडे यांचे ते भाऊ आणि हे भाऊ बहीण हे दोघेही अप्रत्यक्षपणे फडणवीसांवरती टीका करत असायचे. आता पंकजाताईंना तिकीट मिळाले, त्यामुळे पंकजाताई आता एकदम आनंदात आहेत. त्यांच्या मागचे जे समर्थक आहेत पंकजाताईंचे, त्यांची काय पंचायत आहे, कारण ते समर्थक धनंजय मुंडेंच्या विरो विरोधात होते. आता धनंजय मुंडे आणि पंकजाताई एकाच बाजूला आलेले आहेत आणि महादेव जानकर सुद्धा त्यांच्या बाजूला आलेले आहेत, त्यामुळे महादेव जानकर आता एकदम फडणवीसांना मिठी मारतायत. आणि मग बातमी आली की कदाचित ज्या जानकरांनी बारामतीची निवडणूक लढवून चांगली मतं मिळवली होती सुप्रिया त्यांच्या विरोधात, त्यांनाच उभं रा उभं केलं जाईल का आणि घराण्यातला हा संघर्ष टाळला जाईल का, अशी चर्चा सुरू असताना अजितदादा म्हणाले की बारामतीचं मी काही सांगणार नाही, बारामतीचा सस्पेन्स कायम ठेवतो मी तुम्हाला तुमच्या स आणि अठ्ठावीस मार्चला आम्ही म्हणजे भाजप, शिंदे सेना आणि अजितदादांची संयुक्त पत्रकार परिषद होऊन अधिकृतपणे आम्ही उमेदवारांची यादी जाहीर करू, पण बारामतीचा सस्पेन्स मी ठेवतो असं ते म्हणाले. पण सस्पेन्स म्हणजे ते असं म्हणाले की तुमच्या मनात जे वाक जे नाव आहे तेच नाव असेल, म्हणजे एक प्रकारे सु सुनेत्राताई पवार याच असतील बारामतीमध्ये, म्हणजे सुप्रियाताई विरोधात सुनेत्रा पवार असाच म्हणजे अजितदादांच्या पत्नी यांचा संघर्ष होईल हे आता जवळजवळ स्पष्ट झालेलं आहे. आणि आजच सुनेत्राताईंचा एक कार्यक्रमामध्ये त्यांचं भाषण मला बघायला मिळालं, त्यात त्या असं म्हणाल्या की ऐंशी टक्के पक्ष हा दादांबरोबर गेलेला आहे, असं असताना दादांनी पक्ष पळवला पक्ष पळवला अशी टीका करण्यात काय अर्थ आहे? आता सुनेत्राताईंना हे सांगायला पाहिजे की अजितदादा स्वतःच एकनाथ शिंदेच्या बाबत त्यांनी पक्ष पळवला, चिन्ह पळवलं, हे न करता त्यांनी स्वतःचा पक्ष स्थापन करायला पाहिजे होता असं अजितदादा म्हणाले होते एकनाथ शिंदेबाबत. ते अजितदादा आज एकनाथ शिंदेंच्याच भूमिकेत जाऊन त्यांनी शरद पवारांना दगा दिला, चिन्हावरती नावावरती स्वतःचा क्लेम ठेवला आणि सुप्रीम कोर्टाने मात्र त्यांना वाचवलं की शक्यतो घड्याळ हे चिन्ह तुम्ही वापरू नका आणि खाली वापरायचंच असेल तर मग खाली तुम्ही तुम्हाला तिथे तळटीप टाकायला लागेल. मग हे एक प्रकारे या चिन्हाचा कायमचा फैसला झाला नाही आहे. पक्ष कोणाचा किंवा चिन्ह कोणाचा हा कायमचा अजून फैसला व्हायचा आहे. या आणि शरद पवारांचं तुम्ही नाव वापरू नका एवढं एवढ्या कानपिचक्या अजितदादांच्या पक्षाला मिळाल्यानंतर सुद्धा सुनेत्राताई असं म्हणताय की अख्खा पक्ष त्यांच्याबरोबर आहे. अरे पक्ष म्हणजे ऐंशी टक्के आमदार असतील, केडर कोणाबरोबर आहे? शरद पवारांना सहानुभूती मोठ्या प्रमाणामध्ये आहे, सुप्रियाताईंना सहानुभूती मोठ्या प्रमाणामध्ये आहे. संपूर्ण पवार घराणं हे आज शरद पवारांच्या मागे आहे. त्यांचे पुतणे असतील, ते अजितदादांचे सख्खे भाऊ हे सगळे शरद पवारांच्या बाजूने आहेत. ते उगाच का शरद पवारांची बाजू त्यांना योग्य वाटते. काका अडचणीत आहेत आणि काकांनी आपल्यासाठी सगळं केलं, आपल्या घरासाठी, महाराष्ट्रासाठी, देशासाठी, तर काकांच्या मागे उभं राहिलं पाहिजे असं त्यांना वाटतं. पण जे केवळ स्वार्थ आणि सत्ता राबवण्यासाठी, सत्ता मिळवणं आणि सत्तेतून फक्त स्वार्थ साधायचा आपल्या सहकाऱ्यांचा, आपल्या मतदारसंघाचा, आपल्या पक्षाचा, आपल्या लोकांचा फक्त, आणि सर्वसमावेशक म्हणजे सगळ्या बारामतीमधल्या विशिष्ट भागाचा विकास करायचा, महाराष्ट्रामध्ये फक्त पश्चिम महाराष्ट्राचा आणि त्यातही पुणे जिल्ह्याचा विकास करू बघायचा, ही अजितदादांची दृष्टी आहे. विकासाची त्यांची दृष्टी संकुचित आहे आणि विकासामागे करताना केवळ प्रकल्प, रकमा हा भाग न बघता त्याच्यामध्ये सामाजिक दृष्टी जर असेल विकासामागे, तो विकास संतुलित असतो हे लक्षात घेतलं. नाहीतर एकांगी विकास होतो, फक्त विशिष्ट समाजाचा विकास होतो. अजितदादांची विकासाची दृष्टी अशी संकुचित आहे आणि शरद पवारांची दृष्टी मात्र सर्वसमावेशक आहे. मोदींची दृष्टी संकुचित आहे. मोदीजींना फक्त प्रकल्पाच्या मोठमोठ्या रकमा दिसतात, त्यांना इव्हेंटबाजीमध्ये रस आहे आणि तशाच प्रकारे मोठमोठे प्रकल्प राबवायचे, कंत्राटां कंत्राटदारांची धन करायची, हे कोणी केलं आहे महाराष्ट्रामध्ये? महाराष्ट्रामध्ये सिंचन घोटाळा कोणी केला आहे? राज्य सहकारी बँक घोटाळा कोणी केला आहे? साखर कारखाने कोणी खाल्लेले आहेत हे लोकांना माहिती आहे. लोकांना महाराष्ट्रात दादागिरी कोण करत आहे हे माहिती आहे. आणि म्हणून एकाच घराण्यामध्ये काका पुतणे असून काकांच्या विकासाची दृष्टी वेगळी, सुप्रियाताईंच्या विकासाची दृष्टी वेगळी आणि अजितदादांची तथाकथित विकासाची दृष्टी वेगळी हे लक्षात घ्या. आता या दादागिरीची किंमत महाराष्ट्राला कशी भोगावी लागते लागते हे मी तुम्हाला सांगतो. काही उदाहरणं तुम्हाला सांगतो.
एक उदाहरण आत्ताचं आहे. बारामतीमध्येच म्हणजे एक पुणे जिल्हा परिषदेचे एक माजी अध्यक्ष विश्वास देवकाते त्यांच्या एका ओळखीच्या माणसाला मोका लागलेला लागत होता. मोका दादा मला वाचवा अशी विनवणी त्यांनी अजितदादांकडे केली. एवढ्याच वेळेस तुला मी मदत करतो, परत जर चुकला तर अजित पवाराकडे यायचं नाही असं त्याला दादांनी सांगितलं. तेव्हा दादा तुम्ही एवढं कडक वागता आणि अशा गोष्टीला कसे पाठीशी घालता असे सरकारी अधिकाऱ्यांनी दादांना विचारलं. तेव्हा माझा कमीपणा होतो अशा गोष्टींमुळे, पण जीवाभावाची माणसे म्हणून मला माझी अडचण होते असं दादांनी सांगितलं. म्हणजे मोका लागणाऱ्या कार्यकर्त्याला दादांनी वाचवलं. हे योग्य आहे का हे तुम्ही विचारून घ्या. हे अगोदर घडलेली गोष्ट आहे. आपल्या कार्यकर्त्याला वाचवण्यासाठी वाटेल ते करणं ही चुकीची गोष्ट आहे. आणि अलीकडे दादांचे चिरंजीव पार्थ यांना भेटायला पुण्यातला एक गुंड आलेला होता आणि त्याबाबतचं सुद्धा समर्थन करण्याची कसरत दादाने करावी लागली. अजून एक गोष्ट सांगतो की या वर्षामध्ये, संपणाऱ्या आर्थिक वर्षामध्ये पुण्यासाठी खासदार निधी आलेला नाही. आता याला कोण जबाबदार आहेत? पुण्याच्या खासदार जे होते आधीचे गिरीश बापट यांचं निधन झालं, परंतु करोनाचं कारण सांगून केंद्राकडून खासदारांना आठ कोटी रुपयांचा निधी कमी दिला देण्यात आला होता आणि त्याचा फटका म्हणजे पुणे जिल्ह्यात कुठले मतदारसंघ आहेत की पुणे, शिरूर, बारामती आणि मावळ हे चार लोकसभेचे मतदारसंघ आणि राज्यसभेचे दोन आहेत. सहा खासदारांना जो निधी मिळतो, करोनाचं कारण सांगितल्यामुळे पंचवीस कोटींऐवजी म्हणजे पाच वर्षात तो सतरा कोटीच निधी आला आणि त्यामुळे पुण्यातल्या खासदारांना ठोस काम करता आलं नाही. पण त्यातही जर आपण जर बघितलं तर सुप्रिया सुळेंनी सोळा कोटी, अमोल खा कोल्हे यांनी सोळा सोळा कोटी याची कामं केली, मावळचे श्रीरंग बा बारणे त्यांनी सोळा कोटीची कामं केली, वंदना चव्हाणांनी केली कामं, जावडेकरांनी केली. पण संपणाऱ्या या आर्थिक वर्षात पुण्यासाठी खासदार निधी या वर्षात मात्र आले नाही. आता हा प्रश्न दादांनी, दादा हे उपमुख्यमंत्री आहे, पण खासदार निधी का आला नाही याची चौकशी करणं, कारण याच्यामुळे काय होतं की खासदार कुठल्याही पक्षात असतो पण पुण्याचे पालकमंत्री आहेत दादा, त्यांनी याच्याबद्दल कधी चिंता प्रकट केली नाही केली. याचं कारण काय की बघा त्या सुप्रियाताई आहेत, अमोल कोल्हे आता आपल्यामधले नाही आहेत, आपण कशाला काळजी करायची, हा भाग येतो. ही संकुचित दृष्टी आहे जी दादांच्याकडे आहे. दुसरी एक महत्त्वाची बातमी तुम्हाला सांगतो.
पुणे महापालिकेच्या हद्दीत समावेश झालेल्या चौतीस गावातील अवैध बांधकामावर बांधकामांवरील तिप्पट दंड आणि थकबाकीवर प्रति महिना दोन टक्के शास्ती आकारणीला राज्य शासनाने स्थगिती दिली आहे. लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर घेतलेल्या निर्णयामुळे पुणे महापालिकेला पाचशे कोटी रुपयांचा फटका बसणार आहे. पाचशे कोटी म्हणजे आता या अवैध बांधकामांना चाप लावून प्लॅन्ड डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे ना, पण अवैध बांधकामं होऊन दिली आणि शिवाय त्याच्या त्यांना जो दंड आकारण्यात आला तो स्थगित करून टाकला. हां, शिवाय त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो किती आहेत पुणे शहराच्या हद्दीत, जुन्या हद्दीत वीस हजार आठशे पंधरा अनधिकृत इमारती आहेत. मोबाईल टॉवर आहेत, शेड आहेत, त्यांची थकबाकी तीन हजार चारशे बारा कोटी इतकी आहे. समाविष्ट दोन गा चौतीस गावात जवळजवळ सव्वा दोन हजारपेक्षा जास्त अनधिकृत बांधकाम आहेत, त्यांना मा माफी देऊन टाकलेली आहे. पाचशे कोटी रुपयांचा पुणे महापालिकेला फंड आहे. जे कर देतात व्यवस्थित पुणे पुण्यातले नागरिक, पुणे जिल्ह्यातले नागरिक, पुण्यातले नागरिक, त्यांच्या म्हणजे त्यांच्या करातनं जी तिजोरी भरली जाते त्याच्यातून त्याच्यावरती हा एक प्रकारे अप्रत्यक्ष बोजा आहे. पाचशे कोटींचा जर माफी देण्यात येत असेल तर उद्या हा पुणेकर नागरिकांकडनं वसूल केला जाणार आहे हा सगळा कर. कारण आणणार कुठनं पैसे, पैशाचा सोंग आणता येत नाही. हे अजितदादांमुळे झालेलं आहे, लक्षात ठेवा. कारण अजितदादा हे अर्थमंत्री आहेत आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. आता अजून एक गोष्ट सांगतो तुम्हाला. पुणे महानगरपालिकेत मुंबईप्रमाणेच आणि आणखीन काही महानगरपालिकेमध्ये प्रशासकाचा कारभार आहे. आता सभागृहाची मु मुदत पुण्याची संपुष्टात येऊन महापालिकेचा कारभार प्रशासकांच्या हाती आला, त्याला किती वर्ष आली? दोन वर्ष झाली. आणि या दोन वर्षात आता बघा, अजितदादा सुद्धा येऊन अर्थमंत्री होऊन सुद्धा बरेच दिवस झाले, म्हणजे पाऊण पाऊण वर्ष झालं आणि पुण्याचे पालकमंत्री होऊन सुद्धा आता काही महिने झालेले आहेत. पण या काळामध्ये धोरणात्मक निर्णय झाले नाहीत, महत्त्वाचे योजनांची कामं पूर्ण झाली नाहीत. महापालिकेच्या सभागृहाची मुदत चौदा मार्च दोन हजार बावीसला संपली आणि आयुक्त विक्रम कुमारांकडे प्रशासक म्हणून काम सोपवण्यात आलं आणि मग अतिक्रमणाची कारवाई हाती घेण्यात आली, पण ती काहीच दिवस कारवाईच थांबली. अतिक्रमण कारवाईच्या वेळी कर्मचाऱ्यांना मारहाण झाली, पण पुढे ही कारवाई थंड झाली. म्हणजे अतिक्रमण विरोधी कारवाई जी करायला पाहिजे होती ती केली नाही. अल्टिमेटली ही जबाबदारी अजितदादांवरती येते. दुसरी गोष्ट म्हणजे समान पाणी पुरवठा योजना जी पुण्यात आहे तिला तीन वेळा मुदतवाढ देऊनही ती योजना अद्याप कार्यान्वित झाली नाही. पुण्यातलं तुम्हाला सांगतोय, पुण्यातला पुण्यामध्ये सुद्धा अनेक भागामध्ये पाणी टंचाई आहे. मुळामुठा पाणी नदीकाठेचं संवर्धन असो, पुनरुज्जीवन सुशोभीकरण या योजनेबाबत अनेक आक्षेप घेण्यात आलेले आहेत. आणि सव्वीस हजार झाडांची झाडं कापली जाणार आहेत, छाटली जाणार आहेत. आणि राज्य शासनाची पर्यावरण मंजुरी मिळाली, पण चुकीच्या म्हणजे मंजुरी घे चुकीच्या गोष्टी दाखवून चुकीची माहिती सादर करून म्हणजे एवढी झाडं कापायलाच लागणार नाहीत वगैरे आर्ग्युमेंट करायचं आणि मंजुरी घेण्यात आली. याबद्दल पर्यावरणप्रेमींनी लढा उभा केला, पण या पण काहीही झालेलं नाही आहे. आणि याच्याबाबत म्हणजे पर्यावरणप्रेमींचा सुद्धा जो आहे त्याच्यामध्ये त्यांना त्यांची त्या त्यांच्या लढ्याला काही यश मिळालेलं नाही आहे. आता दुसरी गोष्ट, नदीपात्रात थेट जाणारं सांडी सांडपाणी पुण्यात ना रोखण्यासाठी हाती घेतलेल्या जायका प्रकल्पाची कामं सुरू झालेली नाही आहेत. त्याला मंजुरी केव्हा दिली होती? दोन हजार सोळामध्ये. आता याची जबाबदारी कोणाची आहे? अजितदादांची आहे. आणि अजितदादा महायुतीच्या सरकारमध्ये जाऊनसुद्धा अशी अनेक कामं करू शकलेले नाही आहेत, हे लक्षात घ्या तुम्ही. म्हणजे दादांना दादां सत्तेत गेल्यानंतर ते स्वतःला सोयीची असतील तेवढीच कामं करतात. आता पुण्यामध्ये, पुणे महानगरपालिकेमध्ये महा महा महापालिका कोणाच्या हातात आहे? भाजपच्या हातात आहे. त्या ठिकाणी जी कामं करायला पाहिजेत, ज्या कामाला धक्का मिळायला पाहिजे त्या पद्धतीचा धक्का म्हणजे त्याला पुश अजितदादांकडून मिळा मिळत नाही, हेही तुम्ही लक्षात घ्या. आणखीन एक गोष्ट सांगतो. आता महायुतीच्या सरकारने आणखीन एक निर्णय घेतला आहे. भाजप आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या तेरा कारखान्यांना, साखर कारखान्यांना अठराशे अठ्ठ्याण्णव कोटींचं कर्ज उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि राज्य सरकार स्वतःच्या जबाबदारीवर राष्ट्रीय सहकार विकास निगमकडनं हे कर्ज घेणार आणि ते कारखान्यांना देणार आहे. आता बघा, याच्यामध्ये राष्ट्रवादीच्या नेत्यांचं, आम्ही भाजपचे नेते आहेत पण राष्ट्रवादीचे सुद्धा नेते याच्यामध्ये आहेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे म्हणजे केवळ आणि केवळ म्हणजे मी तुम्हाला सांगतो नावं याच्यात, सुंदररावजी सोळंके साखर कारखाना बीडचा एकशे चार कोटी, किसनवीर सातारा तीनशे पन्नास कोटी, किसनवीर खंडाळा दीडशे कोटी, मारोतराव घुले पाटील ज्ञानेश्वर कारखाना नेवाशाचा दीडशे कोटी, अगस्ती नगरचा शंभर कोटी, अंबेजोगाई म्हणजे बीडच्या इथला ऐंशी कोटी, श्रीगोंदा शिवाजीराव नागवडे श एकशे दहा कोटी. हे सगळे अजितदादा पवार यांच्या गटाच्या या कारखान्याने ही मदत करण्यात आलेली आहे. आता याच्यामध्ये असं आहे की ही मदत दिल्यावरती अनेक साखर कारखान्यांची जी मदत असते, जी पॅकेजेस दिले जातात, त्या पॅकेजनंतर त्या पॅकेजचा ते गैरफायदा घेतात आणि अनेकदा कर्ज थकवली जातात. शासकीय हमीचा वापर करायचा, जास्त कर्ज मिळवायची, ती कर्ज थकवायची आणि पुन्हा आम्ही अडचणीत आहोत म्हणून नवीन पॅकेज घ्यायचं, हे या सहकारी साखर कारखान्यांचं धोरण आहे. पण आपल्या चेल्या चपाट्यांना मदत करण्यासाठी म्हणून ही पॅकेजेस घेतली जातात आणि अजितदादांनी एवढी पॅकेजेस घेतली आहेत ही. आता ही हमी जी देतो आपण, ही हमी म्हणजे हे कर्ज एवढं उपलब्ध करून दिलेलं आहेच, हमी दिली त्यासाठी, हे कोणाच्या बळावरती? शासनाची हमी, महाराष्ट्र तुमच्या आमच्या पैशाच्या, तुमच्या आमच्या ॲसेटच्या गॅरंटीवरती ही हमी मिळवतो आपण. अजितदादांचं काय जातं याच्यामध्ये? आपल्या केवळ आपल्या जी विश्वासार्हता आपली पत आहे महाराष्ट्राची, महाराष्ट्र शासनाची, त्या पतीचा हा, त्या गॅरंटीचा हा गैरवापर आहे. खरं तर अनेक वर्षांपूर्वी जयंत पाटील यांनी निर्णय घेतला होता की यापुढे शासकीय हमी आम्ही देणार नाही. ही राजकीय हमी असते एक प्रकारे, म्हणजे मोदींची गॅरंटी असते ना, त्याप्रमाणे ही गॅरंटी असते. पण या गॅरंटीसाठी म्हणून ती फी भरायला लागते शासनाला, गॅरंटीची फी भरायला लागते तुम्हाला. हा ही फी कुठून? तुमच्या आमच्या पैशातनं, तुमच्या आमच्या पैशाच्या तिजोरीतनं ही गॅरंटी दिली जाते आणि या गॅरंटीचा हा उघड उघड दुरुपयोग केला जातो. आणि अजितदादांची ही पद्धतच आहे की सत्तेचा वापर आपल्या पक्षाच्या नेत्यांचे शिक्षण संस्था असतील, साखर कारखाने असतील, त्यांच्या अन्य काही संस्था असतील, यांना यांच्यासाठी करायचा. आपल्या चेला चपाट्यांना कंत्राटं द्यायची, या ठेकेदारांची धन करायची, सिंचनाची कंत्राटं अशीच दिली गेली. त्यामुळे याचा फटका शेवटी तुम्हा आम्हाला बसतो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता बारामती लोकसभा मतदारसंघात संग्राम थो थोपटे जे काँग्रेसचे म्हणजे अनंतराव थोपटे यांचे चिरंजीव, त्यांना खुश करण्यासाठी म्हणून राजगड साखर कारखान्याला अजितदादांनी ऐंशी कोटी रुपयांची कर्ज हमी दिली. बघा, म्हणजे संग्राम थोपटे यांची मतं जी आहेत ती आपल्याला त्यांनी वळवावी म्हणून त्यांच्या साखर कारखान्याला यांनी मदत केली. सत्तेचा हा उघड उघड दुरुपयोग आहे. आणि म्हणून या दादागिरीची किंमत, या अजितदादांना सत्तेत ठेवण्याची किंमत मित्रांनो तुम्हा आम्हा सर्वसामान्य करदात्यांना आणि जनतेला चुकवावी लागते. दादांच्या या सगळ्या विकासाच्या राजकारणाला जी दिशा आहे ती केवळ संधीसाधूपणाची आहे, त्याच्यामागे सामाजिक किंवा संतुलित विकासाचा दृष्टिकोन नसतो, हे मला तुमच्या लक्षात आणून द्यायचं आहे. आणि म्हणून एकेकाळी अनेक वर्षांपूर्वी महाराष्ट्राचे राज्यपाल अलेक्झांडर होते किंवा पुढे मोहम्मद फजल होते, त्यांनीसुद्धा विदर्भाकडे किंवा मराठवाड्याकडे दुर्लक्ष करून केवळ पश्चिम महाराष्ट्राची धन करायची, पश्चिम महाराष्ट्रामध्येच विसा विकास प्रक्रिया केंद्रित करायची, या धोरणाला चाप लावण्याचा प्रयत्न राज्यपालांनी केलेला होता. याचा सगळा फटका शरद पवारांना लोकांनी किंवा मीडियाने दिला, पण अजितदादांचं हे धोरण आहे आणि म्हणून अजितदादांच्या दादागिरीची किंमत कशी चुकवावी लागते हे आपण बघा. आणि म्हणून तुम्हाला बारामतीमध्ये मतदान करताना सर्वसामान्य जनता विचार करेल की नेमकं हे मतदान आपण कोणाला करायचे, कशासाठी करायचे. हे सुप्रियाताई सुळे यांनी चांगला परफॉर्मन्स केला संसदेत, त्यांना नको द्यायला. अमोल कोल्हेंचा संसदेमधली कामगिरी उत्तम आहे, त्यांना नको द्यायला का केवळ स्वार्थासाठी म्हणून सरकारच्या पैशाचा, सरकारी सत्तेचा एक प्रकारे अपव्यय करणं, दुरुपयोग करणं किंवा योग्य प्रकारे त्याचा वापर न करणं हे ज्यांचं धोरण आहे त्या दादांच्या उमेदवारांना आपण मतदान करायचं हे लोक तुम्हाला ठरवायचं आहे. पण या दादागिरीला वेसण घातली पाहिजे असं माझं स्वतःचं मत आहे. आणि दादागिरीची ही किंमत जी आहे ती तुम्ही जनतेने लक्षात घेतली पाहिजे आणि मग त्याचा विचार करून मतदानाच्या वेळी योग्य निर्णय घेतला पाहिजे, एवढंच सांगतो. आणि Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर पहा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा, प्रतिक्रिया आपण व्यक्त करा, मित्रमंडळींना व्हिडिओ शेअर करा, एवढंच सांगतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.